नमस्कार. निरूपा खूपच चिडलेली असते. ती सत्यजितला म्हणत असते, सत्यजित तू स्वतःला खूपच शाणा समजतोस, घरात सामान म्हणतोस म्हणून तू दादागिरी करतोस. अरे एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं ना तरी तुझी लायकी तीच, तू कधीच सुधारू शकत नाहीस. तेव्हा मीरा मधी पडते आणि मीरा निरूपाला म्हणते, का तुम्ही सासूबाई प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याच्या बाबतीत असं बोलता? प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्या नवऱ्याचा अपमान का करत असता? प्रत्येक वेळेला तुम्हाला माझ्या नवऱ्याचा अपमान करून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट मी तुम्हाला सांगेन, प्लीज त्यांचा अपमान करू नका. किती काही झालं तर जसे रवी भाऊजी, जसा तुमच्यासाठी पंकज तसाच तुमच्यासाठी सत्यजित. तेव्हा मात्र निरूपा बोलते, गप्पा बस, त्यांनी लहानपणी काय केलंय माहिती आहे का तुला? त्या मुलाचं नाव माझ्यासमोर घ्यायचं सुद्धा नाही. अगं पनवती आहे तो पनवती, त्याच्यामुळे मी माझ्या आयुष्यातल्या खूप मोठ्या गोष्टीला मुकले. माझी गोष्ट माझ्यापासून हिरावून गेली. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, अगं निरूपा शांत हो. अगं प्रत्येक वेळेला तू त्याला त्या कारणासाठी का गृहीत धरतेस? अगं तो लहान होता, तुला किती वेळा सांगायचं, अगं नको असं करूस. तुझ्या अशा गोष्टींमुळे तू स्वतःला सुद्धा त्रास करतेस आणि स्वतःला स्वतःच्या पोटच्या मुलापासून लांब करतेस. अगं जसा तुला पंकज, जसा रवी, तसाच आपला सत्यजित. तेव्हा मात्र निरूपा बोलते, बस झालं, सांगितलं ना, हा पनवती आहे माझ्यासाठी, पनवती. हा मुलगा माझा कधीच होऊ शकत नाही. तेव्हा मात्र सत्यजित बोलतो, नाही ना तुझा, मी मी नाही तुझा आणि मला गरज सुद्धा नाही तुझी. खरं सांगायचं तर तुझ्या आयुष्यातून कायमचं दूर जाण्यासाठी मी तयार सुद्धा आहे, नाही राहायचं मला तुझ्यासोबत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, जा, गेलास तरी चालेल, जसं माझ्या आईला माझ्यापासून दूर नेलंस ना तसं तू सुद्धा जा. अरे तू पनवती आहेस, कायम पनवतीच राहणार. तेव्हा मात्र मीरा बोलतेस, बाईसाहेब तुम्ही काय म्हणालात, तुम्ही काय बोललात या गोष्टीचा अंदाज तुम्हाला आहे का? बाईसाहेब तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय, प्लीज स्वतःला सावरा. तुम्ही त्यांच्यावरती जे आरोप करताय ना ते चुकीचे आहेत. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही आणि मला कोणाच्या बाबतीत काहीही ऐकायचं नाही. जे काही बोलले ना तेच खरं आहे. या तुझ्या नवऱ्यामुळे मी माझ्या आईपासून लांब गेले, माझी आई माझ्यापासून लांब गेली, त्या नवऱ्याला मी कसं माफ करू? हा मुलगा माझा नाही आणि माझा कधीच नव्हता. हा फक्त आणि फक्त माझ्यासाठी पनवती आहे, पनवती, आणि कायम पनवतीच राहणार.
खरं सांगायचं तर आता बस झालं, आता खूप झालं, खूपच कंटाळा आलाय मला. खरं सांगायचं तर मला या आयुष्याचाच कंटाळा आलाय, नाही जगायचंय मला, पण जगावं लागतंय का तर माझ्या पंकजसाठी, माझ्या बबड्यासाठी, माझ्या रवीसाठी. तेव्हा लगेच मीरा बोलते, बस झालं सासूबाई, अहो तुम्ही काय बोलताय तुम्हालाच अंदाज नाही बाबा, अहो तर तुम्ही तरी मला निदान सांगा काय झालं होतं तेव्हा की यांना त्या रिमाइंड रूम मध्ये जावं लागलं होतं, प्लीज बाबा सांगा ना. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा पोरी तू नको या गोष्टींमध्ये लक्ष देऊस, खरं सांगायचं तर या गोष्टींमध्ये नाही पडलीस तर बरं होईल. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा कसं पडू नको मी या गोष्टींमध्ये, तुम्ही सांगा कसं पडू नको बाबा, तुम्ही स्वतः विचार करायला पाहिजे. अहो तुम्ही का विचार करत नाही आहात बाबा? प्रत्येक वेळेला तुम्ही स्वतःचा विचार करता आणि माझ्यापासून गोष्टी लपवून ठेवता. मला मान्य आहे काही गोष्टी मला सांगण्याच्या पद्धतीने नसतील, पण मला प्लीज सांगा ना बाबा, मला सुद्धा कळू देत ना. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, काय कळायचंय तुला आणि तुला काय कळून उपयोग आहे? काही काही गोष्टी तुझ्यापासून लपलेल्याच बरा. खरं सांगायचं तर मी वाईट नाही, मी काही केलेलं नव्हतं, पण तेव्हा मात्र या निरूपाने सगळा दोष मला दिला आणि तेव्हापासून या बापाची बायको माझ्यापासून दुरावली, माझ्यापासून कायमची दूर गेली आणि मला मात्र या गोष्टीची काही काळजी करायची गरज वाटत नाही. मी हिची खूप वेळा माफी मागितलं, पण ही मात्र मला कायमचं दूर लोटलं ते आजपर्यंत. आता आजपासून मी या या बाईशी बोलणार सुद्धा नाही, एवढी माझी इच्छाच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, चल चल जा जा, मला सुद्धा तुझ्याशी बोलायची इच्छा नाही, मला तर तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. आता विषय समाप्त झाला, आता काय होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला माझं आयुष्य संपवायचं आहे. काय उपयोग आहे असा जगण्याचा जिथे मुलांना माझ्या संबंधी अजिबात प्रेम नाही, नवरा तर मला मानच देत नाही आणि या पनवतीचं तर सारखं बोलणं ऐकून घ्यावं लागतं, त्यापेक्षा मी मेलेलीच बरी. तेव्हा मात्र लगेच सत्यजित बोलतो, हे बघ निरूपा, तुला जर का माझा एवढा त्रास होत असेल ना तर मी स्वतःहून तुझ्यापासून दूर जातो, मी नाही तुझ्यासोबत राहत, मी माझ्या बायकोला घेतो आणि इथून कायमचं निघून जातो. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, बस झालं, आता अति होतंय तुमच्या दोघांचं, मी सांगतोय ना तुम्हाला, अरे बस करा आता, मान्य आहे तेव्हा चूक झाली, पण आता सारखं सारखं बोलायची काही एक गरज नाही, विषय समाप्त करा आणि प्लीज हा विषय आता वाढवू नका. अरे माझ्या डोक्याला खरंच खूप ताप होतो रे, का तुम्हाला समजत नाही?
किती काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही. अरे निदान सत्यजित तुझ्या बापाचा तरी विचार कर, अरे त्या लग्न करून आलेल्या पोरीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र मीरा बोलते, बाबा तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवून खरंच खूप मोठी चूक करताय. मला खरंच कंटाळा आलाय आयुष्याचा, कारण तुम्ही मला काहीच गोष्टी सांगत नाही आहात. बाबा माझ्या नवऱ्याच्या हातून काय चूक झाली होती? तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल ना, पण तुम्ही मला न सांगून, तुम्ही माझ्यापासून गोष्टी लपवून तुम्ही खरंच खूप चुकीचं करताय. मला जर का गोष्टी समजल्या तर मी त्या हाताळीन, नक्कीच प्रयत्न करीन सासूबाई आणि यांना एकत्र आणण्यासाठी. तेव्हा सत्यजित बोलतोय, ए मीरा असं काय बी करायची गरज नाही, कारण ही निरूपा आणि मी कधीच एकत्र येणार नाही. तिच्यासाठी मी तिचा लेक कधीच मेलोय, मी फक्त तिच्यासाठी पनवती आहे, पनवती, आणि कायम पनवतीच राहणार. ती कधीच मला तिचा लेक मानणार नाही आणि मी तिला स्वतःची आई मानणार नाही. आता बस झालं, आता मला खरंच खूपच कंटाळा आला. तेव्हा लगेच मीरा बोलते, ठीक आहे मग तुम्हाला दोघांना काय करायचंय ते करा, मला तुमच्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी सत्यजितराव बोलतात, बस झालं, आता विषय समाप्त झालाय. आता हा विषय या घरात पुन्हा कधीच निघता कामा नाही. हा विषय इथल्या इथे संपला. यापुढे मी कोणतीच गोष्ट तुमच्याकडे मागणार नाही किंवा तुम्ही मला आणून द्यायची नाही. यापुढे आपल्यामध्ये अंतर राहणार निरूपा, आणि ते अंतर कधीही मिटणार नाही. ही गोष्ट तू मात्र कायम लक्षात ठेव. तेव्हा मात्र निरूपाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सत्यजितच्या हातून अशी कोणती गोष्ट चुकीची घडली आहे की ती निरूपा मीराला सांगत नाही, पण मीरा सत्यजित आणि निरूपामधला दुरावा कमी करेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.